हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे सोमवार आणि आजपासून शिवांशचं स्कूल चालू झालं आहे. म्हणजे झालं आहे तसं आठवडाभरापूर्वी, पण पाऊस पण होता आणि आता उद्या प आणि बऱ्याच स्कूल पण चालू झालेले आहे. सो आजपासून त्याला पाठवते. अनुचं झालं आहे पाच तारखेपासून होणार आहे. सो त्याला दोन दिवस आहे. सो आज शिवांशला पाठवते. घरातलं तसं बऱ्यापैकी माझं आवरलं आहे, आता त्याला उठवते आणि त्यानंतर मग आमचं काही जे डेली रुटीन आहे ते तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. तुमच्याही मुलांचं स्कूल चालू झालं असेल आणि बऱ्याच जणांचं डेली रुटीन पण अजून आमचं चाललं आहे हळूहळू हळू. बघूया आता पुढे काय काय होतं आहे. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर आज आहे शिवांशच्या स्कूलचा पहिला दिवस आणि त्यामुळे त्याच्या आवडीचं काहीतरी टिफिनला नाश्त्याला द्यावं असं होतं. आणि गाजर घरात होतं, त्याला प्रचंड गाजराचा हलवा आवडतो. सो तो इथे बनवायला घेतला. आणि अजून तरी जो आपला हिवाळ्यामध्ये जे गुलाबी कलरचे गाजर येतात ना, ते तर मस्तच लागतात, ते आपण असेही खातो. हे ऑरेंज कलरचे आहे, पण आता हळूहळू सीझन चालू होईल त्या प्रकारे मग हळूहळू हिवाळ्यातल्या भाज्या येतील, जसं की वाटाणा आहे आणि पालेभाज्या वगैरे. इतकं सगळा भाजीपाला ना या दिवसांमध्ये येतो आणि त्यावेळेस ना खूप जास्त भाजीपालाही खायला मिळतो आणि वेगवेगळ्या व्हरायटीज असतात. गाजर असतं, वाटाणा, त्याचबरोबर आणखीन काय काय हरभरा वगैरे अशा बऱ्याच गोष्टी असतात. सो सीझनेबल गोष्टी आपण खात असतो, पण अजून सुरुवात झालेली नाही आहे. पण सध्या जे ऑरेंज कलरचे गाजर होते, म्हटलं चला त्याचं त्याच्यासाठी मी छान इथे हलवा बनवणार आहे. त्याला तो नाश्त्यालाही द्यायचा होता आणि टिफिनलाही. आणि त्याला मी विचारून घेतलेलं होतं की तुला काय हवं आहे, कारण की पहिला दिवस आहे, लहान मुलांचा मूड कसा त्यांच्या मनानुसार घेतलं ना की तेही हॅपी आणि मग चिडचिड न करता ज्यावेळेस स्कूलला जातात ना त्यावेळेस आपल्यालाही तितकंच छान वाटतं. सो आता खूप दिवसांनी जाणार आहे, त्याचं रुटीन बदलणार आहे, कारण की निवांत उठणं, निवांत सगळ्या काही गोष्टी होत्यात ना. आणि मग आपलं हे कसं टायमावर जायचं म्हटलं की त्यांच्या मागे तर पट आपल्याला सतत बडबड करावी लागते, उठ, आवर, हे कर, ते कर, आणि मग त्यांची चिडचिड होते. कितीही म्हटलं ना मोठं आपण जरी असलो ना तर रुटीन अचानक बदललं की आपलीही चिडचिड होते. तर ते लहान मुलं आहे, त्यामुळे त्यांच्या मनानुसार त्या गोष्टी घेणं तितकंच गरजेचं असतं. सो गाजर सगळ्यात पहिले मी ना त्याची साल काढून किसून घेतलेलं होतं, तुपावरती छान परतवून घेतलं आणि त्याच्याचबरोबर आमच्या सगळ्यांचाही नाश्ता होणारच आहे. सो इथे नाश्ता वगैरेही बनवून घेते आणि त्याचा टिफिनही होतं. आता त्याला आंघोळ वगैरे त्याचे बाबा घालणार होते. आजपासून आमचं हे असं रुटीन चालू होईल. इतर वेळेस मी घालायचे, कारण की मग निवांत असायचं, पण आता टिफिन नाश्ता असं बनवायचं असतं आणि एकीकडे त्याचं आवरायचं असतं.
त्यामुळे हे जे आमचं काम आहे ना ते आमचं सकाळी सकाळी डिवाईड होऊन जातं. सो इथे ना मी काय केलं, काजू बदाम वेलदोडा आणि साखर सगळं एकत्र मिक्सरला फिरवलं. काजू बदाम त्याला खूप जास्त आवडतात, पण मग ज्यावेळेस असं हलवा किंवा कश खिरीमध्ये वगैरे येतात ना तर तो खात नाही. जे ड्राय असतात ना ते व्यवस्थित खातो, म्हणून मग ते पण त्यांना मिळावं म्हणून मी ते मिक्सरला फिरवते, जेणेकरून टेस्टही छान येते. आणि इकडे दूध घातलेलं आहे छान. इकडे उकळल्यानंतर यामध्ये ही पावडर जी बनवली होती साखर काजू बदामची ती यामध्ये टाकते आणि छान असा हलवा इथे पटकन तयार होणारच आहे. तर इथे बघू शकतात की अनुच्या बाबांनी वरतून कोरफड आणलेली आहे, ती का तर ते तुम्हाला मी पुढे सांगतेच, पण त्याआधी मस्त असा हलवा बघू शकतात छान इथे रेडी होतोय. आणि आमच्याकडे वरती टेरेसवर खूप मोठा मोठा कोरफड आहे, सो ते इथे खातात.
खरंच खातोय?
मग रोज खातो तो.
तुम्ही का खातात जरा सांगा, कोरफड का खातात?
कोरफड का खाता माहितीये का? आपली कमी होते, पोट एकदम शांत थंड वाटावं म्हणून खातो.
हम्म, तू का खातो रे? बाबा खातात म्हणून? उशीर होतोय, पटकन ब्रश कर.
बाबा घालून दिली.
सांग,
हा बाबा आंघोळ घालतील, पण तू ब्रश तर कर पटकन.
बोल, कोरफड काय खातो तू सांग. अँटी एजिंग, अँटी एजिंग बोल.
तर तुम्ही बघितलं असेल की सकाळी सकाळी ते कोरफड खातात उपाशी पोटी. ज्याच्या पोटामध्ये म्हणजे शरीर पोटात आग वगैरे पडते किंवा ऍसिडिटी असते ना, त्यांनी कोरफड खाणं खूप उत्तम आहे. आतला जो व्हाईट गर असतो तो खातात आणि त्यामुळे त्यांना ऍसिडिटीसाठी भरपूर असा फरक पडलेला आहे. त्याचबरोबर आवळ्याचा ज्यूसही घेतात. अशा बऱ्याच गोष्टी आहे, कारण की त्यांचं याआधी अल्सरचं ऑपरेशन झालेलं आहे आणि ऍसिडिटीच्या गो म्हणजे ऍसिडिटीचा त्रास होऊ नये त्यामुळे हे असे आयुर्वेदिक घर घरगुती उपाय करतात आणि त्याचा बऱ्यापैकी फरक पडतो. सो त्यांना बघून ना शिवांशही ही अशी कोरफड वगैरे खातो, सो त्याला ते आवडतं आणि काही त्याचं त्याला आम्ही थोडंसं देतो, त्याला आवडतं म्हणून, आणि त्याचा काहीही आपल्याला नुकसान होत नाही. सो इकडे हलवा छान झालेला होता, तो टिफिनसाठी भरते आणि त्यांनी शिवांशला छान असं रेडी केलेलं होतं. इकडे त्याचे पहिला दिवस आहे त्यामुळे टिफिन बॉटल छान व्यवस्थित वॉश करून दिलं आणि इकडे ते त्याला खाऊ घालत होते. आता त्याचं म्हणणं होतं की आजच्या गरम गरम होतं ते खूप आणि मग बाबांनीच खाऊ घालावं आणि लहान मुलं असा हट्ट करतातच. सो चला इकडे छान रेडी झालो. आणि ना आता आमच्या शेजारी नवीन आलेले आहेत राहायला, तर ते शिवांशच्या बरोबरीचाच मुलगा आहे.
बघ बघ, तो पण छान रेडी झालाय. चल लवकर शूज घाल.
सो बालवाडी आहे त्यामुळे तेही म्हटले की आम्हीही त्याला तिथे बसवतो जेणेकरून सवय लागेल.
घालतोय तो, उलटे उलटे उलटे. हम्म, व्हेरी गुड, घाल आता.
आता शिवांश पहिला दिवस आहे आणि रडणार नाही असं तर होणार नाही, पण ज्यावेळेस त्याला कळालं की त्याचा फ्रेंडही येत आहे त्यामुळे मग त्याचा जरा मूड जरा छान झाला.
चला, खूप दिवसानंतर शिवांशला मी स्कूलमध्ये सोडवलं आणि तो अजिबात रडला नाही आहे, त्यामुळे मला खूप छान वाटलं.
इतक्या दिवस तो म्हणत होता की नाही जायचा असं, पण आता फायनली व्यवस्थित असा तो बसलेला आहे. आता मी अनुसाठी नाश्ता म्हणजे आता गाजराचा हलवा आहे तर तो खाणार आहे. तो कपडे वॉश करायचे ते करते. साडेबाराला त्याला मला आणायला जायचं आहे. सो आता असं टायमिंग टाईम टू टाईम कामं ठरलेली असणार आहे आणि हेच खरं रुटीन असतं. अजून अनु आहे घरी, दोन दिवसानंतर तोही जाईल. सो चला आजच्या व्हिडिओमध्ये काय काय होतं ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते, तर व्हिडिओ बघत राहा. दूध तापलेलं आहे आणि हो, या दुधाचं सगळे म्हणत म्हणायचे की खूप छान साई येते, सगळं काही आहे, पण आता दोन दिवसानंतर हे दूध बंद होणार आहे, त्यामुळे आमची आता पंचायत होते. तर दुसरा दूधवाला आम्ही बघतो आणि फायनली ते दूध कसं असणार आहे ना हे आम्हाला बऱ्याच दोन तीन दिवस तर त्रास होतो, कारण की दुसऱ्या दुधाची टेस्ट आम्हाला चालत नाही असं म्हटलं तरीही चालेल. सो आता थोडंसं बाकीची गोष्टी आहे ते आवरते, व्हिडिओ बघत राहा.
तर मी तुम्हाला खूप दिवसानंतर माझा गॅलरीचा लुक दाखवते आणि इतकी सुंदर फुलं आली आणि मी नागिलीचा वेल जो आणलेला होता तो टोटली जळून गेलेला होता, म्हणजे पूर्ण खराब झालेला होता आणि मग ते अशीच काडी ठेवलेली. त्यानंतर ना त्याला आपोआप पानं फुटलेली होती आणि इकडे हा याचं नाव मला आठवत नाही आणि इतकी सुंदर फुलं यायला लागलीत ना, वेल कट करायचा होता पण म्हटलं नको. आणि चला आता अनुची स्कूल चालू व्हायची आहे. स्कूल बॅग वॉश करायची होती पण ऊन पडत नव्हतं. आज बऱ्यापैकी ऊन पडले, सगळी कपडे छान सुकणार आहे या म्हणून मग मग खाली टेरेसवरती बऱ्याच ठिकाणी मी कपडे सुकत घातली. बरं, कारण की मी जेव्हा आले ना तेव्हापासून ज्या जाड पॅन्टी जीन्स वगैरे होत्या ना त्या अजूनही तितक्याशा सुकलेल्या नव्हत्या आणि त्यामुळे वरच्या दोन्हीही रूममध्ये कपड्यांचा पसाराच पसारा झालेला होता. आणि हे जे कर्टन आहे ना तेही म्हटलं आता ग दिवाळी झाली आहे तर हळूहळू एक एक गोष्टी जागच्या जागेवर ठेवूया आणि हे वॉश करायचे होते त्यामुळे मी इथे काढून ठेवले आणि जे आधीचे जुने होते ना ते लावले, कारण की ना नेहमी आपण हे ठेवू शकत नाही घरामध्ये. एकतर आ दुपारच्या वेळेस ज्यावेळेस शिवांश वगैरे झोपतो ना तर अंधार करावे लागतो आणि मग त्या पडद्यांमुळे खूप जास्त उजेड येतो घरामध्ये. सो पहिलेचे जे जुने होते ते लावून दिले आणि आधीचे वॉश करायला घेतले.
बऱ्यापैकी घरातल्या गोष्टी आवरल्यानंतर मी इथे जेवण बनवायला घेतलं दुपारचं आणि आज जेवणामध्ये होती दोडक्याची भाजी. सो एक टाईम म्हणजे आमच्याकडे ग्रेव्हीवाली भाजी असते, सो इथे तीच भाजी बनवायची होती आणि शिवांशला काहीतरी वेगळं बनवावं लागतं. अजून तो इतकं जास्त तिखट किंवा या अशा भाज्या खात नाही. सो म्हटलं त्याला स्कूलवरनं घेऊन आल्यानंतर मग बनवेल त्याच्यासाठी. सो इथे दोडक्याची मस्त अशी भा भाजी बनवत होते आणि या कुकरमध्ये बनवण्याचं कारण की ती एक कुकरच्या एका शिट्टीमध्ये भाजी बनते. एकतर भाजी मस्त बनते, अजिबात टाईम लागत नाही, झटपट होते आणि त्याचबरोबर गॅस आपल्याला कमी लागतो. सध्या तरी मी या कुकरचा भरभरून वापर करते, म्हणजे भात बनवायचा असेल किंवा खिचडी आहे, पटकन या ग्रेव्हीवाल्या भाज्या आहे, सो त्या इथे झटपट होतात. आणि ना आता जसं त्याचं स्कूल चालू झालं आहे तर टाईम टू टाईम असं घड्याळ बघून कामं करावे लागतात, कारण की बरोबर त्याला मला पाऊण वाजता आणायला जायचं असतं, एक वाजता त्यांचं स्कूल सुटतं. सो आता हे रुटीन चालू झालं आहे ना आणि याच रुटीनची खूप दिवसापासून गरज होती, कारण की मुलांनी एवढा धिंगाणा आणि त्रास दिलेला होता. त्याचबरोबर हे असं निसर्ग बघितला की अगदी भारीच वाटतं आणि आपल्यालाही तितकं फ्रेश वाटतं. खूप दिवसांनंतर शिवांची स्कूल तुम्ही बघता आणि इतकी सुंदर झाडं आलेली होती ना, आणि हीच झाडं बघून आहे ना मग इथूनही काही मी बरेच बरेच प्लांट घेतलेले आहे. सो हा त्याचा शेजारचा फ्रेंड आणि शिवांश इथे मस्त अशी मजा आलेली. आणि मग आल्या आल्या काय पहिले तर असा घरात येऊन टी व्ही बघायचा, आता जसं शेजारचे मुलं त्याला जोडी झाले त्यामुळे मस्त असे बाहेरही खेळतात. त्यानंतर जेवण वगैरे झालं, दुपारची छान झोप घेतली आणि मी आले होते आता गॅलरीमध्ये, कपडे वगैरे सगळे काढून घेतले आणि बरं थोडा वेळ म्हटलं रिलॅक्स, तो पण झोपलेला आहे म्हणून मग इथे बाहेर थांबले गॅलरीमध्ये. आणि आता हळूहळू थोडंसं संध्याकाळचं बाहेर फिरण्याची सवय लावायची आहे, पण जोपर्यंत तो उठत नाही तोपर्यंत मग घरातली छोटी मोठी कामं आवरून घेतली. आणि हो, गॅलरीमध्ये इतकी सुंदर झाडं आलेली आहे आणि झाडांना फुलं आलेली आहे, त्यासाठी मी काय घालते किंवा झाडांची काळजी कशी घेते ना, हेही तुमच्यासोबत मी नक्कीच एखाद्या व्हिडिओमध्ये शेअर करेल. सध्या तरी ना नॉर्मल असं जे रो आहे शेअर करण्यासारखं ते मी तुम्हाला सांगते. एकही रुपया न लागता झाडांना सगळ्यात जास्तीचं भारीचं फर्टिलायझर म्हणजे हे डाळ तांदूळ धुतलेलं पाणी. तुम्ही कुठलेही डाळ, कडधान्य, पाणी भिजवलेलं असेल ना ते पाणी तुम्ही झाडांना घालत जा, जे ब-, एकदम मस्त असं फर्टिलायझरचं काम करतं आणि तेच बऱ्यापैकी मी इथे घातलेलं आहे. आणि त्याचबरोबर ना बाकीचे जे काही आता तुम्ही जर नर्सरीमधून जर इतके म-, म्हणजे प्लांट आणत असाल तर थोडा म-, थोडाफार खर्च करून ना तुम्ही त्या, त्यासाठी फर्टिलायझर पण घ्या, कारण की इ-, तिथे पैसे घालवतायत ना मग इथं पण थोडं घालवावे लागेल आणि मग ते झाडंही छान आ-, असतील.
म्हणजे माझ्याकडे एन पी के वगैरे आणि असे दुसरे फर्टिलायझर पण आहे ज्याचाही आपल्याला उपयोग होतो. चला आता ते सगळं झालं आणि फायनली दोन तीन दिवसानंतर ना कपडे सुकलेले होते, त्यामुळे त्या कपड्यांच्या घड्या घालून आणि फायनली कपाटात ठेवायचे होते. इतक्या दिवस रोज कपडे सुकताय, मी पुन्हा घरात घेते पुन्हा बाहेर टाकते, पण अजूनही मी कपाटात ठेवलेले नव्हते कारण की ओलसर कपड्यांचा मग वास येतो.
तीन दिवसानंतर कपडे सुकले आणि आता फायनली सगळे कपडे जागच्या जागी जाणार आहे, कारण की खूप जाड जाड पॅन्टी होत्या ना, त्यामुळे ते तशाच होत्या आणि आता सुकले. आज अजिबात काल आणि आज पाऊस आलेला नाही, वातावरण पण छान आहे, त्यामुळे काम करायला पण छान वाटतंय. आणि हो, हा नाईट ड्रेस मी तुम्हाला शेअर केला होता, क्वालिटी खूप सुंदर आहे आणि खूप सॉफ्ट आहे. तुम्हाला हवं असेल तर नक्की लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते त्याची, तर नक्की जाऊन घ्या, कमीत कमी प्राईजमध्ये आहे. सो चलो आता फटाफट सगळे कपडे कपाटात ठेवते आणि असा होता माझा आजचा दिवस.
अशा पद्धतीने तुम्ही कपडे बघू शकतात की किती होते आणि हे सगळे मी आता व्यवस्थित कपाटात घड्या घालून ठेवते आणि काही जे आहे त्यांचे प्रेस करायचे आहे.
आज छान मस्त असं वातावरण आहे, तुम्ही बघू शकतात, आणि त्यामुळे ना खूप मस्त आणि छान वाटतंय. आणि चला कपडे वगैरे आज सुकल्यामुळे तेही एक माझं काम झालेलं आहे. सो थोड्या वेळ छान आता मी हवे तिथे उभी राहते, कारण की शिवांश खाली झोपलेला आहे, त्यामुळे मला बाहेर राऊंड मारायलाही जाता येणार नाही. वरचा आवरत होते तोपर्यंत म्हटलं चला त्याची झोप होते. आज तो स्कूलला गेलेला होता त्यामुळे दमला कदाचित, तसंही त्याला आता जसं सुट्ट्या लागल्यात ना तशी थोडी थोडी दुपारी झोपायची सवय लागलेली आहे. तर मस्त अशी तुळशी वृंदावन झालेली आहे, तुम्ही बघू शकतात, खूप सुंदर झाली आहे. पण तुळशीचं लग्नही मला लावायचं होतं, विचार चाललेला होता, पण नंतर पिरियड आले आणि त्यामुळे मग ते सगळं राहिलेलं आहे. बघूया, म म्हणजे आता ज्या कालपासून तुळशीचे लग्न स्टार्ट झाले, आपण इथून पुढे कधीही लावू शकतो चार ते पाच दिवसांमध्ये. सो जर मला जमलं तर पॉसिबल झालं सगळ्या गोष्टी तर तुळशीचं लग्न करणार लावूया, छोटंसं आपल्या घरामध्ये जसं करता येईल त्या पद्धतीने, कारण की तुळशी वृंदावन माझ्याकडे एक खाली आहे आणि एक वरती आहे. सो ते सगळं करते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि.